नमस्कार, मी सखाराम उबाळे, राहणार केडगाव. मला मणक्यामध्ये गॅप आहेत तीन. तर मी प्रायव्हेट दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये बऱ्याच प्रकारच्या ट्रीटमेंट घेतल्या, पण मला काही रिलीफ वाटत नव्हतं. भरपूर त्रास होतो, काही कमी झाला नाही. नंतर मी एक दिवस असंच फेसबुकवरती आपले युनिटी हॉस्पिटल शाहबाज पठाण सर यांची व्हिडिओ क्लिप पाहिली आणि तुरंत मी हॉस्पिटलला आल्यानंतर मला जो त्रास होता ते मी सगळं सर्व सरांना काही सांगितला. सांगितल्यानंतर सरांनी मला आठ प्रकारच्या थेरपींची कल्पना दिली आणि ते घ्यावं लागते म्हणे, त्याच्यानंतर तुम्हाला एक महिन्याभरात चांगल्या प्रकारे रिलीफ मिळेल असं त्यांना मला त्यांनी मला विश्वास दिला. नंतर थेरपी घेतल्याच्या नंतर पूर्ण एक आठ दिवसामध्ये त्यांचे औषधं आयुर्वेदिक आणि थेरपीने मी जवळजवळ सत्तर ते पंच्याहत्तर टक्के रिलीफ झालो. ॲक्च्युली मला पहिल्या अगोदर पन्नास किलोमीटर गाडीसुद्धा मी चालू शकत नव्हतो. आता मी जवळजवळ तीनशे चारशे किलोमीटर गाडी चालवू शकतो आणि काही प्रॉब्लेम पण येत नाही. भरपूर म्हणजे जे पेन व्हायचं पाठीला, मणक्याला गॅप, पाय दुखत होता, हे पूर्णपणे माझं सत्तर ते ऐंशी टक्के एकदम ओके झाले. सर्वांना असं सांगू इच्छितो, ज्यांना हा त्रास आहे मणक्याचा गॅप किंवा पाठीचा जे का पेन असेल किंवा पाय दुखत असतील तर जरूर आपण युनिटी हॉस्पिटलला भेट द्यावी. इथला स्टाफ, सरांचं मार्गदर्शन, इथली थेरपीची पद्धत घेण्याची ही इतकी मस्त आहे की एक घरच्यासारखं ट्रीट केलं जातं. असं प्रत्येक गोष्ट समजून सांगितली जाते, आपल्याकडून करून घेतली जाते. त्यामुळे मला म्हणायचं आहे की बाहेर विनाकारण पैसे घालण्यापेक्षा इथं कमी खर्चात एकदम चांगली ट्रीटमेंट मिळते आणि फास्टली रिझल्ट मिळतोय. त्यामुळे कृपा करून म्हणजे एक माझा अनुभव सांगतो की मी खूप बाहेर खूप पैसे घातले, परंतु मला रिझल्ट नाही मिळाला. इथं कमी पैशामध्ये चांगला रिझल्ट मिळाला. त्यामुळे ज्यांना हा त्रास आहे त्यांनी अवश्य हॉस्पिटलला भेट द्यावी ही नम्र विनंती. आणि पुन्हा एकदा पठाण सरांचे मी आभार व्यक्त करतो.